चारशे छत्तीस रुपये भरा, दोन लाखांचा विमा मिळवा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन विशेष काय. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या खातेदाराचा नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाला तर वारसाच्या खात्यावर दोन लाखांची रक्कम जमा होते. यासाठी वर्षाला चारशे छत्तीस रुपयांचा हप्ता आहे. पंधरा ते मे तीस दरम्यान ही रक्कम विमाधारकाच्या खात्यामधून वळती केली जाते. नाशिक शहराची लोकसंख्या पंधरा लाखाच्या वर असताना केवळ तीन लाख नागरिकांनीच विमा काढला आहे. जीवनज्योती विमा काय? प्रधानमंत्री जीवनज्योती विमा ही केंद्र सरकारद्वारे सुरू केलेली एक विमा योजना आहे, जी लोकांना आर्थिक संरक्षण प्रदान करते. या योजनेत विमाधारक व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना दोन लाख रुपयांची मदत मिळते. जीवनज्योती विमा योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे अत्यंत कमी रकमेत वर्षभरासाठी दोन लाखांची पॉलिसी घेता येते. कोणत्याही सामान्य बँक खातेदाराला या योजनेत सहभाग घेता येतो. ज्यांचे बँकेत खाते आहे आणि अठरा ते पन्नास वर्षांदरम्यान वय आहे त्यांना या योजनेत सहभागी होता येते. नैसर्गिक आपत्तीमध्ये हानी झाली तर कुटुंबाला मोठा आधार ठरू शकतो. योजनेसाठी कोठे कराल अर्ज? ज्या नागरिकाचे खाते बँकेत किंवा पोस्टात आहे त्यांना या योजनेमध्ये सहभागी होता येते किंवा नव्याने सुद्धा अर्ज करता येतो. काही बँकांनी आता अकाउंट उघडल्याबरोबर प्रत्येक ग्राहकाला योजनेत समाविष्ट करण्याचे काम सुरू केले आहे. पंधरा ते तीस मे दरम्यान खात्यातून पैसे वळते होणार. या योजनेअंतर्गत विमा हप्ता बँक खात्यातून दरवर्षी पंधरा ते मे तीस दरम्यान ऑटो डेबिट पद्धतीने वळते केले जाते. त्यामुळे या तारखेच्या दरम्यान बँकेत केवढी रक्कम ठेवावीच लागते, अन्यथा विमा पॉलिसीचं नूतनीकरण होत नाही. वारसाला मिळतात दोन लाख. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गरीब आणि ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत नागरिकांना संकटकाळात मदत करणे हा शासनाचा उद्देश आहे. विमाधारक व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास वारसाला दोन लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. धन्यवाद.